नमस्कार, मी Prashant Kadam. मुंबईसह राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांची निवडणूक आज पार पडते आहे, मतदान होतंय, पण या संपूर्ण निवडणुकीमध्ये आज दिवसभरामध्ये चर्चेचा विषय होता तो म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्या बोटावरची शाई मतदानानंतरची पुसली जाते आणि त्याच्याबद्दल दिवसभर वाद, आरोप, प्रत्यारोप झाले आणि मग निवडणूक आयोगानं पण त्याच्या संदर्भातलं एक स्पष्टीकरण दिलेलं आहे. पण एक दिसतं आहे की या संपूर्ण प्रकारामुळं निवडणूक नावाच्या यंत्रणेवरचा विश्वास लोकांचा आधीच कमी झालेला असताना पुन्हा पुन्हा हे प्रकार होत आहेत. आणि या निवडणुकीमध्ये तर आपण काय नाही बघितलं, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जेव्हा सुरू झाल्या तेव्हा ओबीसी आरक्षणाबद्दलचे प्रश्न होते, ऐनवेळी तो प्रश्न कोर्टात जातो आणि मग निवडणुका लांबणीवरती पडतात. दुबार मतदारांच्या बद्दलचे प्रश्न होते, त्याची समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत. आणि आता लोक जेव्हा मशीन बद्दल शंका घेत आहेत तेव्हा नवीनच एक काहीतरी वाद निर्माण होतो, तो या शाईबद्दलचा. मार्कर वापरले गेलेले आहेत, अर्थात मार्कर याच्या आधी पण आपल्याकडे वापरले गेलेले आहेत निवडणुकांमध्ये, पण यावेळी जो मार्कर वापरला गेलेला आहे तो काही कमी दर्जाचा होता का? इतक्या सहजपणे ही शाई कशी काय पुसली जातीये? असे सगळे प्रश्न, आणि केवळ शाईचे नव्हे, आज दिवसभरामध्ये मुंबईपासून पुण्यापर्यंत ज्या घटना घडलेल्या आहेत, अनेकांची नावं गायब आहेत, कुठे दोन्ही ठिकाणी मतदार जे आहेत त्यांची नावं आल्याचे सुद्धा आरोप होत आहेत. आणि या सगळ्यामुळं निवडणूक आयोगानं एकूण निवडणुकीचीच चेष्टा लावलेली आहे का, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. या सगळ्याबद्दल आपण सविस्तरपणे बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत पुण्यातनं ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट असीम सरोदेजी. ते या सगळ्याबद्दल म्हणजे त्यांची एक पिटिशन पण होती बिनविरोध निवडणुका ज्या पद्धतीने महाराष्ट्रात झालेल्या आहेत त्याच्याबद्दल, त्याही बद्दल आपण बोलू, पण सुरुवात आजच्या विषयापासून करू. असीमजी, एकतर निवडणूक आयोगाचं जे स्पष्टीकरण आलेलं आहे त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की अशा पद्धतीनं व्हिडिओ पसरवणं शाई पुसण्याचे हे बेकायदेशीर कृत्य आहे आणि ते करणाऱ्यांच्या वरती आम्ही गुन्हा दाखल करू. सोबत पुढे जाऊन ते हे पण दावा करतायत की शाई पुसून जरी एखाद्या व्यक्तीनं टाकली तरी सुद्धा त्याला दुबार मतदान करता येत नाही, त्याची आम्ही पुरेशी काळजी घेतलेली आहे. मग प्रश्न हा पण उपस्थित होतो की मुळात मग शाई लावायची कशाला? इतकी जर तुमची यंत्रणा चोख आहे की तुम्ही दुबार मतदार कुणाला करू देत नाही, तर काय नेमकं या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला म्हणायचं?
पहिली गोष्ट म्हणजे निवडणूक आयोग स्वतःच चुका करणार आणि स्वतःच्या चुकांचं न्याय न्यायाधीशपणा स्वतःच करणार, हे जे काही सुरू झालेलं आहे ही हिंमत त्यांची वाढलेली आहे, कारण की सत्ता त्यांच्यासोबत आहे.
आणि ते सत्तेच्या सोबत आहेत. म्हणून मला असं वाटतं की एखादाही आरोप झाला तरी त्याच्या संदर्भात गंभीरतेने विचार करून उत्तर देणं किंवा उपाययोजना करणं हे काम न करता लगेच डिफेन्स मोडमध्ये जाणं आणि त्याच्यावर बचावात्मक प्र हे घेणं, काय म्हणतो, पवित्रा घेणं किंवा मग ॲग्रेसिव्हली काहीतरी सांगणं, जे त्यांनी आत्ता सांगितलं की असा कोणी व्हिडिओ केला असेल तर त्याच्यावर आम्ही केस दाखल करू.
हं.
तर माझं काय म्हणणं आहे की निवडणूक आयोगाला माझं आव्हान आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्यांनी खरोखर अशी केस दाखल करावीच.
हो.
ज्यांनी व्हिडिओ केला, मी सांगतो, साईनाथ दुर्गेनी एक व्हिडिओ केला, तो एबीपी माझा चॅनलवर खूप चालला, साईनाथ दुर्गेवर केस करावी त्यांनी आणि करून दाखवावी त्यांनी केस आणि जिंकून दाखवावी केस.
हं, हं. हो. हं, हं.
तुम्ही सगळे वेगवेगळे न्यायाधीशांना तुमच्या ओळखीचे आणि ती जिंकून दाखवा केस.
हं.
तुम्ही कशी काय केस करू शकतात, केव्हा केस करतात, म्हणजे करून दाखवा ना केस तुम्ही. अशा धमक्या कशासाठी देता तुम्ही? म्हणजे चोरी उघड करणं हा जर गुन्हा असेल तर नवीन कायदा अस्तित्वात आणण्याचा एक प्रयत्न करतायत.
खरंय.
म्हणजे ज्यांना माहिती नव्हतं की अशा प्रकारे शाई निघू शकते त्यांनी ते तसंच राहू दिलं, ते काही मार्करनी त्यांच्यावर मार्क केलेलं होतं ते, तेव्हा ते तसंच राहून देऊन बाहेर आले, अनेक तास ते राहिलं तेव्हा त्यांची शाई निघत नाही. पण ज्यांनी लगेच काढून पाहिली त्यांची शाई निघते आहे, त्यांची निघालेली आहे, त्यांनी काढून दाखवलेली आहे अनेकांनी. नागपूरमधून मला फोन आले, पनवेलमधून मला फोन आले, पुण्यातून आले, मुंबईतून आले, नवी मुंबईतून आले, सगळीकडे लोकांनी शाई काढून दाखवलेली आहे बोटांवरची.
हं.
याच्यापूर्वी कधी याच्यापूर्वी कधी अशा पद्धतीने शाई काढली जात नव्हती, कारण विशिष्ट प्रकारची शाई ती ऑर्डर देऊन टेंडर पास करून टेंडर प्रोसेस करून त्याच्यानंतर ते शाईचे टेंडर पास करून ती शाई मागवली जात होती, केवळ निवडणुकांसाठी वेगळी शाई. मग आता अचानक मार्कर ठरवण्याचं तुमचं काय, तुम्ही सांगा ना आम्हाला वैज्ञानिक कारण तुम्ही सांगा त्याच्या मागचं, काहीतरी तुम्ही केमिकल अनालिसिस केलं असेल, त्याचं केमिकल अनालिसिस केल्यावर त्याचा अहवाल असेल ते सांगा तुम्ही.
बरोबर. बरं. बरोबर.
ते सांगायचं नाही आणि म्हणायचं की ज्यांनी शाई काढल्याचे व्हिडिओ टाकलेले त्यांच्यावर आम्ही केस करू. म्हणजे धमकी देणं, कायद्याचा वापर बदल्याच्या भावनेने करणं, ही जर तुमची प्रवृत्ती असेल निवडणूक आयोगाची, म्हणजे दिनेश वाघमारे साहेबांचं तर मला एकीकडे आश्चर्य वाटते, दुसरीकडे कौतुक करावं वाटते की एक माणूस कसा बदलत जातो, त्याचा प्रवास म्हणून त्यांच्या जीवनाकडे बघायला पाहिजे कधीतरी.
नाही खरं तुम्ही आत्ता जो मुद्दा उपस्थित केला तो फार महत्वाचा आहे, की म्हणजे एखाद्या व्यवस्थेतला दोष दाखवणं हा काही गुन्हा आहे का? आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असीमजी यांची भाषा अशी होती, फेक नॅरेटिव्ह म्हणजे जी भाषा राजकारण्यांची असते ती निवडणूक आयोग वापरत आहे, की अशा पद्धतीनं फेक नॅरेटिव्ह तयार करणाऱ्या लोकांच्या विरोधात आम्ही कारवाई करू, गुन्हे दाखल करू म्हणून वगैरे. मुळामध्ये शाई पुसून पुन्हा मतदान, दुबार मतदान करणं हा गुन्हा होऊ शकतो, पण केवळ शाई पुसण्याचे व्हिडिओ टाकणं हा कसा काय गुन्हा होऊ शकतो? खरंच मला याची कमाल वाटते. आणि ज्या गोष्टीचा तुम्ही आता उल्लेख केला की काही त्याचे काही सेट झालेले काही प्रोसिजर्स आहेत की कुठल्या कंपनीची ती शाई वापरायची, कुठल्या कंपनीचा मार्कर वापरायचा. कारण मी आत्ताची माहिती घेत होतो तर Mysore paints and varnish limited Karnataka नावाची एक कंपनी आहे आपल्याकडं, की ज्या कंपनीची शाई किंवा मार्कर हे election commission of India recommend करतं. म्हणजे दोन हजार अठराच्या निवडणुकीपर्यंत सुद्धा इलेक्शन कमिशन हे सगळ्या राज्यांच्या निवडणूक अधिकाऱ्यांना सांगत होतं की याच कंपनीचा मार्कर जो आहे तो तुम्हाला यूज करायचा आहे. आता मी जी माहिती घेतली तर कोरस इंडिया नावाच्या कंपनीचा मार्कर आपल्याकडे यूज केला गेलेला आहे आता या निवडणुकीमध्ये. आता याच्या आधी सुद्धा कोरसचा मार्कर वापरला असेल का, तर कदाचित वापरलाही असेल, पण प्रश्न हा आहे की तो यावेळी सबस्टँडर्ड आहे का, याच्याबद्दलचे प्रश्न आहेत आणि ती उत्तर मात्र काही आपल्याला मिळत नाहीयेत. तर याच्यातनं दुबार मतदानाची शक्यता सुद्धा वाढलेली असू शकते.
हे नक्कीच वाढली असेल, कारण की दुबार मतदान किंवा दुपार दुबार मतदारांची नोंदणीच मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे ते ज्यांची नोंदणी तिथे ऑलरेडी आहे त्यांच्या नावाने काहीतरी काय म्हणतो आपण बोगस मतदान पुन्हा करण्याची प्रक्रिया होऊ शकते. आणि म्हणून हा जो एक एलिमेंट आहे त्याला सपोर्ट करणारा की तुमची शाई जी काही मार्करनी लावलेली आहे ती मिटवल्या जाऊ शकते, ती पुसल्या जाऊ शकते, तर त्याच्याबद्दलची शहनिशा व्हायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट प्रशांतजी की याच्यामध्ये शाईच्या ऐवजी मार्कर असा निर्णय घेताना तो सगळ्या राजकीय पक्षांना सांगायला पाहिजे, लोकांना त्याच्याबद्दलचं नोटिफिकेशन काढून कळवायला पाहिजे, लोकांचा सहभाग किंवा मतं त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजे. तुम्ही कुणालाच न कळवता अशा प्रकारे शाईचा निर्णय घेता, याच्यात एकच दिसते की चोरी करण्याचे नवीन नवीन प्रयोग सुरू आहेत. म्हणजे एक चोरी उघड होते, लक्षात येते किंवा या प्रक्रियेतून चोरी होते, मग लोक लगेच त्या काय म्हणतो त्याला आपण जिथे वोटिंग मशीन, हा वोटिंग मशीन आणतात.
नवीन काहीतरी त्याच्यात मार्ग शोधतात. नाही खरंय, म्हणजे मलाही आज असं वाटलं होतं की कदाचित मतदार याद्यांबद्दलचे काहीतरी आज प्रश्न असतील, दुबार मतदानाबद्दलचे, ईव्हीएम बद्दलचे. आज नवीनच सुरू झालं शाईबद्दल, आणि शाई इतकी सबस्टँडर्ड.
नाही, ते जे हे जे चोर असतात ना हाईक करणारे, ते जे हाईस्ट करणारे चोर असतात, त्यांचा नेहमी नवीन नियोजन आणि नवीन प्रयोजन असते. त्यामुळे हे अत्यंत हुशार चोर आहेत आणि सत्ताधारी जेव्हा चोर होतात तेव्हा हा प्रश्न केवळ शाई पुसण्या पुसली गेली असा राहत नाही, हा लोकशाही पुसण्याचा प्रश्न आहे. लोकशाहीच तुम्ही पुसता, लोकशाहीची प्रक्रिया तुम्ही पुसून टाकण्याचा प्रयत्न करताय, ते अत्यंत वाईट आहे. त्यामुळे प्रश्न विचारणाऱ्याचा प्रश्न एखाद्या चुकीचा असू शकेल, पण तुम्ही सत्ताधारी आहात, तुम्ही यंत्रणा आहात, तुम्ही एक इलेक्शन कमिशन ही स्वायत्त संस्था आहात, तर कोणी चुकीचा प्रश्न विचारला असेल तरी त्याला करेक्ट करून ते उत्तर देणं बरोबर, म्हणजे माजुरडेपणा न दाखवता हे तुमचं काम आहे. नम्रता पाहिजे, सत्ताधाऱ्यांमध्ये नम्रता पाहिजे आणि यंत्रणा चालवणाऱ्यांमध्ये पाहिजे.
खरंय.
आणि मग दिनेश वाघमारे साहेबांनी जर एक सत्तेची री ओढायची ठरवली असेल तर मग ते लक्षात येताना तुम्ही मांडलिकत्व घेऊन जगताय, मग तुमच्यावर आरोप होतात तेव्हा तुम्ही मग त्याच्याबद्दलची चिडण्याची गरज नाही. माझं म्हणणं आहे, निवृत्त होताना अत्यंत प्रसन्नतेने तुमच्या मनात ही भावना असली पाहिजे की मी देशासाठी काम केलेलं आहे, मी स्वायत्त संस्थेमध्ये खरोखर स्वायत्तपणे काम केलेलं आहे, स्वराज्य त्यांनी विकून टाकलेलं आहे ते, त्यामुळे राज्याची स्पर्धा असलेले लोक त्यांनी सगळे समोर आणण्याचा जो प्रयत्न आहे मला वाटते अत्यंत अश्लाघ्य आहे.
खरंय.
लोकांचा प्रश्न चुकीचा असला तरी उत्तर मात्र चुकीचं नसलं पाहिजे आणि उत्तरच चुकीचं दिलेलं आहे कारण की त्यांना प्रश्न झोंबलेला आहे.
बरोबर. आणि अ, म्हणजे या संपूर्ण दिवसभरामध्ये आज मुंबईपासून ते अगदी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला दिसतंय की बरेच प्रकार झाले. काही ठिकाणी मतदारांची नावं गायब आहेत. आता याच्याबद्दल तर म्हणजे बरेच गोष्टी याच्या आधी पण बोलून झालेल्या आहेत. पण चांगल्या चांगल्या लोकांना आज हा अनुभव आलेला आहे. इकडं दादरमध्ये काही मराठी मतदारांची नावं अचानकपणे गायब होती. तर एकूणच निवडणूक यंत्रणेचीच या सगळ्यामध्ये म्हणजे खरं तर लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणं हे त्यांचं काम आहे. आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की लोकांनी जाऊन मतदान करणं स्वतःचं हे लक्झरी झालेली आहे की आपलं मत तिथं जाऊन नोंदवणं या सगळ्याबद्दल एक सहज प्रक्रिया जी उपलब्ध असायला पाहिजे ती कुठेतरी हरवत चाललेली आहे.
मला काय वाटतं याच्यामध्ये एक असा पर्याय असू शकतो, थोडासा धारिष्ट्याचा पर्याय आहे, पण परदेशामध्ये जसं या स्वायत्त यंत्रणा ज्या ज्या असतील त्याच्यामध्ये मग निवडणूक आयोगासारख्या संस्था आहेत, यंत्रणा आहेत, आपण त्याला इन्स्टिट्यूशन म्हणतो, त्या इन्स्टिट्यूशन सगळ्या त्याच्यामध्ये न्यायव्यवस्था आहे, याच्यामध्ये सुद्धा लोकांना लोकांमध्ये उमेदवारी अर्ज टाकून लोकांनी सुद्धा त्याच्यावर आपलं मत दिलं पाहिजे की या माणसाला न्यायाधीश करायचं का, या माणसाला आपण निवडणूक आयोगामध्ये अध्यक्ष करायचं का किंवा प्रमुख करायचं का, अशा पद्धतीने निवडणुकाच घ्यायला पाहिजे.
हं. खरंय.
म्हणजे लोक सरकारने निर्णय घ्यावा पण लोकमत सुद्धा अजमावलं गेलं पाहिजे आणि ते लोकमताचा सुद्धा आदर म्हणून ते जाहीर केलं पाहिजे. लोकांच्या मताच्या विपरीत काही होऊ नये अशी थोडीशी लोकसहभागाची प्रक्रिया आणता येईल का असा प्रयोग आपण करायला पाहिजे आता.
बरोबर. आज तुम्ही सुद्धा मतदान केलं असेल, तुमचा स्वतःचा अनुभव नेमका काय होता? आजूबाजूला तुम्हाला चर्चा जी चालू होती त्याच्यातनं काय जाणवलं?
नाही, हा तर शाईचा एक भाग होताच, परंतु बूथवर ज्या पद्धतीने चित्र होतं वेगवेगळ्या बूथवर, म्हणजे आपण जेव्हा जातो तेव्हा ते बूथवर बूथ लावून बसलेले असतात, तिथे भारतीय जनता पक्षाच्या बूथवर प्रचंड संख्येने लोक जमवलेले होते. म्हणजे नियम जो साधारणतः आहे की चार जण बूथवर असले पाहिजे, चारपेक्षा जास्त नसले पाहिजे, कारण की ती एक दहशत निर्माण करण्याची गर्दी असू शकते, म्हणून चार जण असले पाहिजे माहिती देण्यासाठी म्हणून.
बरं.
ते इन्फॉर्मेशन डेस्क आहे, तिथे पण प्रचार सुरू होता आणि हे वास्तव होतं, पण कोणाचीही ती काय म्हणतो आपण पाहणी करणारी किंवा देखरेख करणारी व्हॅन कधी आली नाही.
बरोबर.
कोणी कधी त्यांना सांगितलं नाही. दुसरे जे टेबल होते अपक्षांचे किंवा दुसऱ्या राजकीय पक्षांचे जे गरीब झालेले आहेत, ज्यांची आर्थिक नाड्या खिळखिळ्या झालेल्या आहेत, तिथे दोन दोन तीन तीन चार चार तुरळक लोक बसलेले होते. त्यामुळे ही जी परिस्थिती निवडणूक मतदान केंद्राच्या बाहेर दिसते, तर तोच दबदबा निवडणूक केंद्राच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. आणि लोक तिथे सुद्धा काही उमेदवार सुद्धा तिथून जाऊन घिरट्या मारल्यासारखे तिथे आतमध्ये फिरत होते. आता तिथे त्यांना आतमध्ये प्रवेश करण्यासाठी बंदी आहे का नाही आहे का याच्याबद्दल काही माहिती त्यांना नाही आहे, असे निष्पापपणे ते फिरत होते. त्यांना विचारलं एका जणांनी, ते म्हणे आम्हाला आम्ही जाऊ शकतो, आम्ही फिरू शकतो, माझे प्रतिनिधी आतमध्ये असतात तसं मी जाऊन पाहू शकतो, पण उमेदवारांनी जायचं का याबद्दल कोणत्याही सूचना त्यांच्याकडे आल्या नाही असं ते उमेदवार स्वतः सांगत होते. मग नंतर गुन्हे गुन्हेगारी पार्श्वभूमी जी आहे उमेदवारांची, लोकसभेच्या विधानसभेच्या सगळ्या निवडणुकांमध्ये ते कंपल्सरी आहे, तर मग गुन्हेगारी पार्श्वभूमी ही वेबसाईटवर पण दिसत नाही आणि ती तिथे लावायला पाहिजे का याच्या संदर्भात कोणतीही स्पष्टता नाही.
बर.
म्हणजे मतदान केंद्रावर तिथे त्या गुन्हेगार त्या उमेदवारांची माहिती, त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी हे लिहायला पाहिजे की नाही, तिथं एखादा बोर्ड लावायला पाहिजे की नाही, हे पण काहीच दिसलं नाही.
खरंय.
त्यामुळे देवेंद्र फडणवीस जरी म्हणाले असले तिथे पुण्यातल्या भाषणात की गुंडांची जागा जेलमध्ये आहे, तरी गुंडांची एक जागा भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा आहे, हे आजच्या सगळ्या चित्रावरून दिसत होतं.
हं, हं. हं, हं.
आपण कोणत्या पक्षाविरुद्ध नाही. माझं काय म्हणणं आहे की प्रक्रिया, लोकशाहीची प्रक्रिया होऊ द्या.
बरोबर. हं.
प्रत्येक निवडणूक तुमची म्हणजे दोन हजार चौदा नंतरची प्रत्येक निवडणूक प्रश्नांकित कशी होते, प्रत्येक निवडणूक आणि त्याची प्रक्रिया ही शंकास्पद कशी होते, प्रत्येक मोठा विजय म्हणजे बल्कनी समूहाने मिळवलेला विजय आहे, बहुसंख्याक तुमच्या बाजूने आहे तसं तुम्ही दाखवतात, तेव्हा सुद्धा तो विजय शंकास्पद का आहे?
खरंय.
कधीतरी एखादी तर निवडणूक होऊ द्या शंका कुशंकांच्या पलीकडची. आता ही लोकशाहीची मागणी करायची नाही का आपण?
अगदी खरंय. आणि अ, तुम्ही आत्ता ज्या अ, अनुभवाबद्दल बोलला, नेमके त्याच्याबद्दलचे काही व्हिडिओ पण आलेले आहेत. म्हणजे पोलिंग बूथमध्ये भाजपचे कार्यकर्ते हे आपल्या पक्षाच्या उमेदवारांची नावं घेऊन बसलेले होते सलगपणे. म्हणजे प्रचार खरं तर आतमध्ये म्हणजे एकतर साडेपाच नंतर बंद होतो काल, तरी सुद्धा बूथमध्ये जणू काही प्रचाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. अशा पद्धतीचे व्हिडिओ आज लोकांनी सोशल माध्यमांच्या वरती टाकलेले आहेत. तर खरं तर अशा घटनांवरती तातडीनं कारवाई करण्याच्या ऐवजी निवडणूक आयोग याबद्दलच्या धमक्या देत बसलेला आहे की हे कुणी उघड करेल तर त्याच्यावरती आम्ही गुन्हे दाखल करू म्हणून वगैरे. खरोखर म्हणजे पूर्ण याच्यामध्ये विरोधाभास दिसतोय आपल्याला सगळा.
तो कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन जे आहे ना की आपण त्याला काय म्हणतो की पावित्र्य राखून प्रामाणिक आणि निपक्ष अशी निवडणूक झाली पाहिजे.
हं.
तशा पद्धतीची पारदर्शकता आणण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतात, कारण की जेव्हा राजकीय पक्ष हे गुन्हेगारी अवतार धारण केलेले असतात, व्हाईट कॉलर क्रिमिनल्स त्याच्यामध्ये असतात आणि सत्तेची लालसा सुटलेले सगळ्या राजकीय पक्षात, म्हणजे सगळ्या म्हणतो आम्ही, एका कोणत्याही पक्षात नाही, त्यावेळेस मग निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त यंत्रणेची जबाबदारी मोठी आहे.
हं.
परंतु हा जो कॉन्स्टिट्युशनल इंटेंट आहे की संविधानाचा उद्देश आहे की पारदर्शक आणि निपक्ष निवडणुका झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी काम करताना या निवडणुकीमध्ये सुद्धा कुणीही दिसलं नाही.
बरोबर. नाही, आणि कालचा जो प्रश्न होता ते काय म्हणजे नाव पण त्या यंत्राचं अगदी भयानक आहे, पाडू. <chuckles> तर हे जे यंत्र आहे काल परवापर्यंत कोणाला माहिती नसते आणि आता आयोग सांगतं की हे आधीपासून होतं म्हणून आणि गरज पडल्यानंतरच ते वापरलं जाणार आहे.
हो हो
मुळामध्ये साधी मतदार यादी सुद्धा म्हणजे ती दाखवताना तुम्ही प्रत्येक टप्प्यावरती राजकीय पक्षांना इन्व्हॉल्व्ह करून घेणं अपेक्षित आहे. मुळात ही सगळी प्रक्रियाच लोकांची आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी लोकांना वाव असला पाहिजे आणि तुम्ही अचानकपणे काहीतरी आदल्या दिवशी हे असं यंत्र आणता आणि सांगता की उद्या पण आम्ही सकाळी निकालाच्या आधी हा डेमो देऊ तुम्हाला आवश्यक वाटला तर वगैरे वगैरे.
अरे
तर हे काय आहे नेमकं?
नाही, कसं आहे आता ही निवडणूक जी आहे ती कशाही पद्धतीने काबीज करायची अशा पद्धतीने जर षडयंत्र रचल्या गेलं असेल तर मग खाऊ का गिळू, पाडू का गाडू अशा पद्धतीचे सगळे जे प्रयोग आहेत ते केले जातात. त्यामुळे पाडू नावाचं मशीन आणायचं आणि दुसऱ्यांना गाडू हाच उद्देश ठेवायचा, असं जर असेल तर अपारदर्शकता ही विजयासाठी आवश्यक वाटत असेल त्यांना, हां, तर मग हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्या चुकीच्या प्रवृत्ती नको आहे हे समजून घेणारे लोक वाढले पाहिजे.
हं, हं.
खरं तर जे लोक आहेत ज्यांना असं वाटतं की नाही चुकीच्या प्रवृत्ती राजकारणात नको, त्यांनी बऱ्याच जणांनी त्या मतदानापासूनच पाठ फिरवलेली आहे. ते म्हणतात नाही जायचं आम्हाला, काय करायचं जाऊन, त्यांचं त्यांचं चालू द्या, त्यांचे त्यांचे लोक निवडून येऊ द्या, नाहीतरी आपण काहीच करू शकत नाही.
हो.
ही निराशाच तर आणायची होती, ही निराशाच अपेक्षित होती जी महापालिका निवडणुकीपर्यंत यावेळेसच्या ती आणलेली आहे, प्रस्थापित केलेली आहे.
बरोबर.
जे चांगल्या मनाचे लोक आहेत, लोकशाही मानणारे लोक आहेत, त्यांना याच्याबद्दलचा असा एक तिटकारा आला पाहिजे की नको हे निवडणूक नको, तिथे मतदान करणे नको, तुम्ही तुम्ही तुमच्या लढवा, निवडून या, या पातळीपर्यंत हे आणलेलं आहे आता.
खरंय.
आणि त्यामुळे एक निराशाजनक परिस्थिती असेल तरी सुद्धा आता लोकशाहीला कसं घेऊन आपण उभं राहायचं हा प्रश्न आहे असं मला वाटते. आणि महापालिका निवडणुकांचा संग्राम जो आहे त्याच्यातून हे सगळं विष जे बाहेर पडत आहे आताच, त्याच्यातून पुढे अजून बऱ्याच घटना गुन्हेगारी स्वरूपाच्या घडण्याची शक्यता आहे.
बरोबर.
एवढी कट थ्रोट कॉम्पिटिशन या निवडणुकीत आपण पाहिली, दुसरीकडे ते बिनविरोधचं नाटक पाहिलं, हे सगळं सुरू आहे.
हो. नाही, लोकांची उदासीनता ही राजकारण्यांना हवीच आहे, म्हणजे की जेणेकरून आम्हाला जे करायचंय ते आम्ही करत राहू, तुम्ही काही कोणी बोलूच नका आणि तेच सध्या होताना दिसतंय. अ, बिनविरोधचा तुम्ही आता विषय काढलात. अ, बिनविरोध निवडणुका ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात झालेल्या आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये, त्याच्याबद्दल एक याचिका हायकोर्टामध्ये तुम्ही दाखल केलेली होती. आज आम्ही पेपरमध्ये बातम्या बघतोय की ही याचिका फेटाळली गेली. तर काय नेमकं त्याच्यामध्ये घडलं आणि ही याचिका करण्यापाठीमागं तुमचा उद्देश नेमका काय होता?
बघा, मनसेचे जे नेते आहेत अविनाश जाधव, त्यांनी सर्वप्रथम संपर्क केला, कारण की राजसाहेब ठाकरे यांनी त्यांना सांगितलं की अशी ही गंभीर बाब आहे, इतके जण अडुसष्ट जण बिनविरोध निवडून येणं, आणि त्यामुळे त्यांनी मला संपर्क केला.
हं.
त्याच वेळेस माझं पुण्यातले काँग्रेसचे कार्यकर्ते समीर गांधी त्यांच्याशी बोलणं झालेलं होतं आणि आम्ही दोन याचिका दाखल केल्या.
हं.
आता याच्यामध्ये कोणतीही मागणी केली नाही, खूप जास्त काळजी करून ही ही पिटिशन ड्राफ्ट केली होती की आपल्याला काहीही मागायचं नाही, ज्याच्यामध्ये निवडणूक थांबवा असं आपण म्हणू, त्याच्यामध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये ढवळाढवळ असं काही मागायचं नाही, आपल्याला कुठे हस्तक्षेपच करायचा नाही, हे ठरवलं.
बरं. हं. हं.
कारण की एवढ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ज्या याचिका झाल्या त्याचा अनुभव पाठीशी असल्यामुळे खूप छोटीशी पिटिशन केली, साधी मागणी असलेली पिटिशन केली. आणि मी परवा राज राज ठाकरे साहेबांना फोनवर म्हटलं पण की एक विक्रमादित्य नावाचा राजा होता, तो जुन्या काळात विक्रमादित्य फार प्रसिद्ध होता, कारण की त्याला कोणीतरी एक शिळा मोठी भेट दिली होती, दगड मोठा, आणि त्या दगडवर तो बसायचा, त्याला शिळा म्हणतो आपण मराठीत शुद्ध, तर त्याच्यावर तो बसायचा आणि तिथून तो न्याय द्यायचा.
बरं. हं.
लोक तिथे जमायचे, त्याचे त्यांचे प्रकरण मांडायचे, त्याला जजमेंट सीट ऑफ विक्रमादित्य असं म्हणायचे, न्यायासन विक्रमादित्याचं. मी त्यांना म्हणालो की त्या न्यायासनासमोर विक्रमादित्यासमोर आपली केस चालली असती तर आपल्या बाजून निकाल लागला असता, असं मी त्यांना म्हटलं सुद्धा.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर ते म्हणाले मग आता काय आपण जे आहे ते स्वीकारायला पाहिजे. ही व्यवस्था लोकशाही यंत्रणा म्हणून आपण डेव्हलप केलेली आहे.
हं.
तशा वेळेस मला असं वाटते की प्रत्येक जण कोर्टामध्ये येणारा हा सत्तेचा दुश्मन आहे, हा सरकार विरोधी आहे, असं पाहण्याची गरज नाही, पत्रकारांनी सुद्धा आणि सामान्य लोकांनी सुद्धा. पण आता तिथे तिथे साधी मागणी होती की इलेक्शन कमिशननी हे कुठेतरी मान्य केलेलं आहे की या ज्या अडुसष्ट ठिकाणी बिनविरोध निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं झालेलं आहे, हे प्रथम दर्शनी मान्य केल्यामुळेच त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली.
खरं आहे.
प्रेस कॉन्फरन्स त्यांनी जाहीर केलं की आम्ही आमची चौकशी समिती नेमलेली आहे.
बरोबर.
याचा अर्थ त्यांनी प्रथम दर्शनी दखल घेतली त्याची की काहीतरी काळंबेरं आहे, आम्ही ते तपासतो. मग आमचं म्हणणं एवढंच होतं की इलेक्शन कमिशननी पुढे जे म्हटलेलं आहे ते कोर्टाने लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी काय सांगितलं की किती दिवसात ही चौकशी पूर्ण करायची याचं कालमर्यादेचं बंधन आमच्यावर नाही. आम्ही ही पंधरा तारखेपर्यंत करू, सोळा तारखेपर्यंत करू किंवा नंतर पंचवीस तीस जानेवारीपर्यंत आम्ही ही पूर्ण करू चौकशी. मग पंधरा सोळा तारखेच्या आधी चौकशी करणार नसाल तर त्या चौकशीचा अर्थ काय?
बरं. अर्थ काय? बरोबर.
आणि एवढाच आपण प्रश्न उपस्थित केला. आपण एवढंच सांगितलं की न्यायालयाच्या देखरेखीखाली ही चौकशी व्हावी आणि ही चौकशी विशिष्ट कालमर्यादेमध्ये सोळा तारखेच्या सकाळपर्यंत संपवावी. आता ही साधी मागणी आहे, याच्यामध्ये कुठेही निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण करणं, हस्तक्षेप करणं किंवा थांबवणं असं नाही.
हं.
कारण की टेक्निकली आपण जर विचार केला तर ती निवडणूक जी बिनविरोध झालेली आहे अडुसष्ट ठिकाणची, तिथली निवडणूक प्रक्रिया फारच पडलेली आहे. म्हणजे आज मला त्या जिथे बिनविरोध निवडून आले तिथल्या पण काही लोकांचे फोन आले, त्यांनी ते मतदार म्हणून तिथे गेले, त्यांनी सांगितलं की आम्हाला नोटावर मत द्यायचं होतं, पण आज आमच्या इथल्या लोकांनी सांगितलं की इथं बिनविरोध झालेली आहे, इथे काहीच आपण यंत्र लावले नाही, काहीच नाही, इथे काही होणार नाही.
बरोबर. हं.
तर मग आमची एवढीच मागणी होती, न्यायालयाने ती मागणी स्वीकारली नाही, ते न्यायासनावर बसलेले आहे, त्यांना तो अधिकार आहे.
हं, हं, हं.
परंतु मग माझा आक्षेप आहे काही पत्रकारांवर जे तिथे उपस्थित असतील किंवा नसतील, ज्यांनी असं पसरवलं की निवडणूक याचिका फेटाळली, असीम सरोदे यांना फार सुनावलं आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली.
हं.
आमच्या याचिकेमध्ये दंडच ठोठावलेला नाही, मला काही सुनावलेलं नाही.
बरं.
माझ्या आधी सिरियल नंबर नऊशे चार वर एक जनहित याचिका होती ज्याच्यामध्ये न्यायालयाने खूप नाराजी व्यक्त केली आणि त्यांच्यावर कदाचित दंड ठोठावलेला आहे, माझ्यावर दंडच लावला नाही. पण मग तिथे दिसणारा चेहरा कोणता आहे, ओळखीचा चेहरा कोणता आहे, बदनाम कोणाला करता येईल, त्याला बदनाम करायचं.
हं, हं.
आणि मग मी मी तुम्हाला सांगतो, आता मी नाव घेऊ की नाही मला माहित नाही, पण ते दिनेश गुणे नावाचे एक पत्रकार तुमच्या याच्यातले आहेत, त्यांनी त्यांच्या फेसबुकवर पण लिहिलं की हे फार प्रख्यात वकील यांना परत सुनावलं.
ओके. हं, हं.
त्यां म्हणजे माझं काय म्हणणं आहे, एवढं एखाद्या पक्षाची चाकरी कशी काय करावं वाटते एखाद्या माणसाला, हे चुकीचं आहे.
हं, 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 हं.
मी त्यांना त्यांना लिहिलं त्यांच्या फेसबुकवर पण हे तुमचं मत चुकीचं आहे, एवढं एखाद्या पक्षाच्या आहारी जाऊन कोणीतरी विचार करणं बरोबर नाही. साधी मागणी होती, ती मान्य करायला काय प्रॉब्लेम होता ते न्यायालय ठरवेल, काही हरकत नाही, त्यांना तो अधिकार.
हं, हं. बरोबर, बरोबर.
परंतु लोकांनी विचार करताना हे तर समजून घ्यायला पाहिजे की याचिका ही चुकीच्या विषयावर केलेली होती, त्याचा तो मुद्दा बरोबर होता, त्यातली मागणी कायदेशीर होती आणि ती कायद्याच्या दृष्टीने मान्य करायची नाही करायची त्यांचा निर्णय तो त्यांनी घेतला, काही हरकत नाही.
बरोबर.
आपल्या जो काय आता सुप्रीम कोर्टात जाण्यासाठी पुरेसा वेळ नाही, त्यामुळे सुप्रीम कोर्टात जाऊन अर्थ नाही, कारण उद्या मतमोजणी आहे.
हो.
परंतु दुःख आहे माझं हे व्यक्तिगत दुःख सुद्धा आणि त्या पक्षकारांतर्फे जे अविनाश जाधव आणि समीर गांधी यांच्यातर्फे सुद्धा मी दुःख व्यक्त करतो. हे दुःख व्यक्त करण्याचा तर मला अधिकार आहे की हा निर्णय काही चांगला झाला नाही आणि हे अयोग्य झालेलं आहे.
हं, हं. ओके.
एका मिनिटासाठी जर विचार केला असता माननीय न्यायालयाने तर कदाचित परिस्थिती वेगळी राहिली असती आणि त्यांनी एवढंच सांगितलं असतं की बा ठीक आहे, तुम्ही आमच्या देखरेखीखाली आमच्या समोर चौकशीचे अहवाल दाखल करा. आता पुन्हा मुद्दा हा येतो प्रशांतजी की ही अशा प्रकारे मागणी जी न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी करा, ही मागणी करणं बेकायदेशीर आहे का किंवा ही दखलंदाजी आहे, निवडणूक प्रक्रिया थांबवणं आहे का, तर नाही आहे.
बरोबर.
कारण की सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व्हिलन्स खाली म्हणजे देखरेखीखाली, सर्व्हिलन्स is not interference असं जजमेंटच आहे. मग आता वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय होतात, न्यायतत्व प्रस्थापित होते आणि ते कोणीच मानायचं नाही.
बरोबर. खरं आहे.
म्हणजे आता हे प्रत्येक वेळेस न्यायाधीशांना वकिलांनी सांगायचं का की असा असा निर्णय दिलाय तसं. माझं काय म्हणणं आहे की एका विशिष्ट लेवलची बौद्धिक पात्रता,
हां.
विवेकशीरता, न्यायशीरता ही त्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून ते न्याय
असलीच पाहिजे हेच हे गृहीत धरूनच आपण त्यांना तिथं पदावर बसवलेलं आहे.
हे हा हे गृहीतच धरलेलं आहे. मग हे जे ज्युडिशरी आहे ना, म्हणून फली नरिमन यांनी जे पुस्तक लिहिलं होतं ते अत्यंत महत्वाचं होतं.
खरंय.
त्यांनी त्या पुस्तकात म्हटलं होतं की आपल्या न्यायव्यवस्थेला केस लॉचा डायरिया झालेला आहे, की प्रत्येक वेळेस हे सांगा की असं म्हटलेलं आहे, त्यांनी तसं म्हटलेलं आहे, तुम्हाला कॉमन सेन्स वापरायला काय प्रॉब्लेम आहे?
हं. खरंय.
जर कॉमन सेन्स is law असं म्हणतो आपण, तर मग तो सामान्य सामान्य विवेकशीलता आणि सतसत विवेक बुद्धी वापरायचीच नाही का कोणी, हा प्रश्न आहे.
बरोबर. अगदी खरंय. बरोबर. नाही, आता तुम्ही हे जे सगळे अनुभव सांगितले या संपूर्ण याचिकेमधले, ते ऐकल्यानंतर तर मला आता असं वाटायला लागलंय की म्हणजे एरवी आपल्या देशामध्ये इलेक्शन रिफॉर्मची फार मोठी चर्चा होते आणि पंतप्रधान लाल किल्ल्यावरनं सांगतात की वन नेशन वन इलेक्शन आणि त्याच्यामुळं कसं देशाचा सगळा अवाढव्य खर्च निवडणुकीवरचा वाचणार आहे आणि निवडणुका सतत होणं हे जणू काही लोकशाहीसाठी कसं मारक आहे. तर आत्ता महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमधले हे सगळे झोल बघितल्यानंतर असं वाटतंय की हा म्हणजे यातल्या प्रत्येक मुद्द्यावरती आता एक नवीन कायदा बनवला पाहिजे. काल परवा प्रचार संपल्यानंतर साडेपाच वाजल्यानंतर सुद्धा प्रचारासाठी मुदत उपलब्ध करून दिली, तेव्हा ते असं म्हणतात की दोन हजार बाराला सुद्धा अशा पद्धतीची मुदत मुभा जी आहे ती देण्यात आलेली होती. मुळामध्ये ज्या गोष्टी बदलायला पाहिजेत त्या न बदलता हे आधी पण झालेलं आहे अशा पद्धतीचं स्पष्टीकरण चुकीचं आहे. आणि पत्रकं वाटून म्हणजे तुम्ही प्रचार करू शकत नाही पण तुम्ही मतदारांना भेटू शकता, हा काय प्रकार आहे? आणि जी गोष्ट लोकसभेसाठी, जी गोष्ट विधानसभेसाठी तीच महानगरपालिकेसाठी असली पाहिजे. एक युनिफॉर्म लॉ याच्यामध्ये असला पाहिजे इलेक्शनचा. आपले जे सगळे निवडणूक अधिकारी असतात या संपूर्ण यंत्रणेमध्ये त्यांचा पण गोंधळ नको, प्रत्येक निवडणुकीसाठी वेगवेगळे कायदे आणि सगळे नियम बघत बसायला. तर त्या दृष्टीने तुम्हाला ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांची किती सगळ्या गोष्टी बदलणारी असली पाहिजे असं वाटतं?
रिफॉर्म्स करण्याची जी पात्रता आहे ती आजच्या राजकीय सत्ताधाऱ्यांमध्ये नाही. शेवटी रिफॉर्म्स कोण करणार? जे सत्तास्थानी बसलेले आहे. एखादा कायदा मंत्री असेल, एखादा पंतप्रधान असेल, एखादा मुख्यमंत्री असेल, एखादा सामाजिक न्यायमंत्री असेल, अशाच पद्धतीचे लोक विचार केला पाहिजे की त्यांनी धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. तर तो ते घेतील का हा प्रश्न आहे.
बरोबर.
म्हणजे इरोम शर्मिलाचं उदाहरण मी तुम्हाला एक देतो. इरोम शर्मिला पुण्यामध्ये आली होती, तिने सगळ्यात जास्त वेळा अन्नत्याग सत्याग्रह केलेली म्हणून तिची नोंद आहे.
हो.
तिला जेव्हा इथे प्रश्न विचारण्यात आला तेव्हा विद्याबाळ होत्या आणि मी होतो, आम्ही प्रश्न विचारले तिला.
हो.
तिला जेव्हा एक प्रश्न विचारला की तुम्ही आताच्या सरकारसमोर काही एखादं आंदोलन कराल का, तुम्ही एवढे प्रश्न सांगताय सगळे अजूनही बाकी आहेत म्हणून, तर त्यांनी सांगितलं मी कोणत्याच प्रश्नाबद्दल आता सत्याग्रह करणार नाही आणि सरकारसमोर धरणं आंदोलन देणार नाही, कारण की प्रश्न समजून घेण्याची कुवत असलेल्या लोकांसमोर सत्याग्रह करतायत.
हं, हं, हं.
त्यामुळे सगळ्यात मोठी कोंडी ही आहे, लक्षात घ्या.
आणि म्हणून मग यंत्रणा काबीज करणं हे हा लोकशाहीवरचा हल्ला आहे. हे सामान्य माणसांना, त्यांना जे अशी भक्त भक्तांगण म्हणून झालेले आहेत त्यांना हे वाटतच नाही, कारण की त्यांना त्याचा संबंधच येत नाही.
बरं.
त्यांना माहिती नाही की बा पोलीस व्यवस्थापन कब्जात घेतलेलं आहे, न्याय यंत्रणा अपवित्र केलेली आहे.
बरं.
बरं, ही आपल्यासाठी अत्यंत सुदैवाची बाब आहे. अजूनही मी तुम्हाला सांगतो न्यायव्यवस्थेत काम करणारा म्हणून, की या न्यायालयांमध्ये अनेक चांगले न्यायाधीश आहेत म्हणून न्यायव्यवस्था अजूनही टिकून आहे.
हो.
आणि जेव्हा हे चांगले न्यायाधीश सगळे एकत्र येतील ना न्यायव्यवस्थेमध्ये काम करणारे, तेव्हा खूप मोठा बदल घडून येणार आहे एक दिवस. त्यामुळे जे चुकीचं काम करतायत न्यायव्यवस्थेमध्ये त्यांनी असं समजू नये की कोणाला ब-, कोणी तुम्हाला बघत नाही म्हणून.
बरोबर. बरोबर.
तुम्ही रिटायर्ड झाल्यावर सुद्धा तुम्हाला काय महत्व असते याच्यावरून तुमची आम्ही व्हॅल्यू करणार.
खरं. तर दिवसभरामध्ये जे सगळे मुद्दे चर्चेला होते, शाईपासून ते अगदी दुबार मतदार याद्या आणि एकूण सगळ्या गोष्टींबद्दलचे, निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स, या सगळ्याबद्दल आपण बोललेलो आहोत. असीमजी, या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुर्तास आपण इथे थांबूयात. दिव म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इतक्या एकोणतीस महानगरपालिकामध्ये एकावेळी निवडणूक होतीये आणि त्यावेळी आपल्याकडचे हे जे घोळ आहेत ते काही थांबायला तयार नाहीयेत आणि निवडणूक आयोग सातत्याने या संदर्भातलं जे स्पष्टीकरण देत आहे ते पण पुरेसं नाहीये. लोकांना जे प्रश्न पडलेले आहेत निवडणुकीबद्दलचे त्याच्याबद्दल खरं तर समाधानकारक उत्तर देऊन या संपूर्ण प्रक्रियेबद्दल लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणं ही गोष्ट निवडणूक आयोगाकडून अपेक्षित आहे, पण ते होताना दिसत नाहीये. तुम्हाला या सगळ्या आजच्या मतदानाबद्दल तुमचे अनुभव नेमके काय आहेत ते पण कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक पण करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.